नमस्कार, Rk food corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिवाळ्यासाठी खास असे डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे सांगणार आहे. डिंकाचे लाडू तर आपण नेहमी प्रत्येकजण प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो, पण आज मी इथे तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील असे डिंकाचे लाडू बनवणार आहे. हे लाडू तुम्ही रोज सकाळी दोन ह्या प्रमाणात खा. ह्या लाडूमुळे तुमचे वजन वाढेल. ह्या लाडूसोबतच तुम्ही गरम केलेलं दूध व शक्य असेल तर इमरती किंवा केळी घ्या व एक महिन्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचं वजन नक्कीच वाढलेलं असेल. तेव्हा ज्यांना वजन वाढवायचं आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, अशक्तपणा आहे, अंगात रक्ताची कमतरता आहे, अशांसाठी हे लाडू खूपच उपयोगी पडतील. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतलं आहे ते आधी बघूया. हे लाडू बनवते वेळेस ह्या लाडूमध्ये डिंकाचं प्रमाण अगदी योग्य पाहिजे. डिंकाचं प्रमाण जास्त असेल तरी आपल्याला त्रास होतो व डिंकाचं प्रमाण कमी असेल तर ह्या लाडूचा पाहिजे तेवढा फायदा होणार नाही. इथे मी दोनशे ग्राम दाबोड्याचा डिंक घेतलेला आहे. डिंकाचे वेगवेगळे प्रकार असतात. दाबोड्याचा डिंक हा गोलाकार खड्यांमध्ये, लंबा शेवसारख्या खड्यांमध्ये येतो व तो चमकदार चकचकीत असा असतो. अडीचशे ग्राम वाळलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत.
ते पूर्ण टाइमचं तो एक सेकंड बॅच तेवढे
अडीचशे ग्राम खारीक घेतलेली आहे. खारीकमधल्या बिया काढून टाकून ही खारीक चांगली वाळवलेली आहे.
ते पण फील करायचा पाहिजे. म्हणजे जेवत नाही तुम्ही?
काजू आणि बदाम हे प्रत्येकी सव्वाशे सव्वाशे ग्राम ह्याप्रमाणे अडीचशे ग्राम मिळून घेतलेला आहे. चार मगज इथे अडीचशे ग्राम घेतलेला आहे. ह्यामध्ये खरबूज, टरबूज, सूर्यफूल, भोपळा असे वेगवेगळे मगज असतात म्हणून त्याला चार मगज असं म्हणतात. शंभर ग्राम अक्रोड घेतलेले आहेत. शंभर ग्राम गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी ही अतिउष्ण असते म्हणून इथे मी शंभर ग्रामच वापरलेली आहे. दोनशे ग्राम पिठी साखर घेतलेली आहे. अडीचशे ग्राम उडदाच्या डाळीचं रवाळ असं पीठ व अडीचशे ग्राम गव्हाचं रवाळ असं पीठ घेतलेलं आहे. गहू आणि उडदाची डाळ गॅसवरती लालसर भाजून त्याचं पीठ मिक्सरवरती केलेलं आहे. ह्या एवढ्या प्रमाणासाठी आपल्याला इथे पूर्ण पाचशे एम एल म्हणजेच अर्धा लिटर तूप लागणार आहे. आता ह्या सर्व काजू, बदाम, चार मगज, खारीक, खोबरं ह्या सर्वाची मिक्सरमधून अशी रवाळ अशी पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक पावडर मी ही वेगळी वेगळी केलेली आहे.
कढईमध्ये आधी शंभर ग्रॅम तूप टाका व तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला डिंक थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. डिंक तळते वेळेस तूप गरम करा व गॅस एकदम मंद ठेवा. मंद गॅसवरती आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती हा डिंक जर का तळला तर तो वरतून जळून जाईल व आतून एकदम कच्चा ला राहील आणि लाडू खाते वेळेस तो डिंक आपल्याला दाताखाली कचकच लागेल किंवा मग खाते वेळेस दाताला चिटकेल. ह्यासाठी नेहमी गरम तुपामध्ये स्लो गॅसवरती हा डिंक थोडा थोडा करून तळून घ्या. इथे तुम्ही बघू शकता डिंक तळते वेळेस तो असा सारखा हलवत राहायचा. असा हलवत राहिल्यामुळे तो चांगला फुलून येतो. अशा पद्धतीने मी आता सर्व डिंक तळून घेत आहे.
पाचशे रुपये आता टेबल पाठवून गाडी
इथे सर्व डिंक असा चांगला तळून तयार आहे. आता हा डिंक तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि चांगला फुललेला दिसत आहे. हा डिंक थोडासा थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर हा डिंक तुम्ही एका वाटीने किंवा पेल्याने चांगला असा चुरून घ्या, क्रश करून घ्या किंवा मिक्सरमध्ये देखील तुम्ही तो फिरवून घेऊ शकता. पण मिक्सरमध्ये फिरवते वेळेस तो फार बारीक आणि चिकट होईल. त्यासाठी एक पेला घ्या, त्याला असा कुस्करून घ्या, चुरून घ्या, बारीक करून घ्या. सर्व डिंक इथे तुम्ही बघू शकता मी कसा चांगला पेल्याच्या साहाय्याने एकदम रवाळ असा करून घेतलेला आहे. आता ह्या उरलेल्या तुपामध्ये राहिलेलं तूप टाकायचं आहे. पूर्ण तूप एकदाच टाकू नका, थोडं थोडं करून तूप टाका. पूर्ण लाडूसाठी आपल्याला इथे पाचशे एम एल म्हणजेच अर्धा लिटर तूप लागणार आहे. डिंक तळण्यासाठी आधी मी शंभर एम एल तूप वापरलं, आता परत शंभर एम एल तूप टाकलं. त्याच्यामध्ये हे उडदाच्या डाळीचं पीठ टाका. हे पीठ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासोबतच गव्हाचं पीठ टाका. दोन्ही पीठ आता तुम्हाला इथे तुपामध्ये थोडेसे घट्ट झाल्यासारखे वाटत असतील, पण जसं जसं हे पीठ शिजल व एकदम हलके होतील तसतसे ह्या पिठामध्ये तूप बाजूला होईल आणि हे पीठ चांगल्या प्रकारे शिजल्या जाईल. हे पीठ आपल्याला स्लो गॅसवरती एकसारखं हलवत राहून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता ह्या तुपाला चा तुपामध्ये हे पीठ चांगलं शिजू लागलेलं आहे व पिठापासून तूप चांगलं वेगळं होत आहे. आता ह्याच्यामध्ये राहिलेलं तूप थोडं थोडं करून मिक्स करा.
अशा पद्धतीने आता मी पूर्ण अर्धा लिटर तूप वापरलेलं आहे. हे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी नेहमी गाईचं तूप वापरा. पीठ अशा पद्धतीने चटचट करून शिजवून घ्या. ह्या पिठाचा चांगला खमंग वास येतो व खरपूस गुलाबी बदामी रंगावरती हे पीठ भाजून तयार आहे. हे पीठ एकदम हलकं असं झालेलं आहे. आता ह्या पिठामध्ये वाटून घेतलेली काजू बदामची पावडर, खारीक, खोबरं, गोडंबी, चार मगज, अक्रोड असं वेगवेगळे सगळे सुक्या मेव्याची पावडर आपल्याला मिक्स करायची आहे. सध्या इथे गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. सर्व पावडर मिक्स करून एकसारखं हलवत राहा. सर्व पावडर ह्या पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे गॅस चालू ठेवून परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर आता गॅस बंद करा व त्यामध्ये हा तळून आणि रवाळ असा ठेसून घेतलेला डिंक टाकायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करा. हे सर्व मिश्रण गरम असताना एका दुसऱ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्या. ह्याच्यामध्ये आता दोनशे ग्राम पिठी साखर मिक्स करा. पिठी साखरेऐवजी तुम्ही साखरेचा बुरांदा, तगार, साखरेचा बुरा देखील वापरू शकता. साखरेचा बुरा कसा बनवायचा ह्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व मिश्रण हाताला थोडंसं गरम लागेल ह्यावेळेसच आपल्याला ह्याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता ह्यामध्ये डिंकाची पावडर व पिठी साखर चांगली मिसळलेली आहे. सर्व मिश्रण चांगलं कोमट आहे. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन तुम्हाला पाहिजे त्या आकारात ह्याचे लाडू वळा. हे लाडू एक वेळेस केल्यानंतर दोन महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये चांगले राहतात व तुम्हाला पाहिजे तेव्हा हे लाडू खाता येतात. अशा पद्धतीने इथे मी सर्व डिंकाचे लाडू बांधून घेतलेले आहेत. डिंकाच्या ह्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.